राजकुमार रेड्डी, केंद्रीय महामंत्री RMSS Bharat यांचे सोलापुरात जोरदार स्वागत. केंद्रीय महामंत्री RMSS राजकुमार रेड्डी हे सोलापूर दौऱ्यावर आले होते. सोलापुरातील शासकीय विश्रामगृहात राजकुमार रेड्डी, केंद्रीय महामंत्री RMSS आले असता सोलापुरातील अशोक करणीराम चव्हाण, सोलापूर जिल्हा महामंत्री RMSS, Suresh Narayan Pawar, Solapur जिल्हा दक्षिण महामंत्री RMSS यांनी राष्ट्रीय महामंत्री राजकुमार रेड्डी साहेबांचं स्वागत फुलांचे गुच्छ व फेटा बांधून स्वागत करण्यात आलं. यावेळी RMSSचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते व सुरक्षा रक्षक उपस्थित होते. माननीय सोलापूर जिल्हा महामंत्री अशोक करणीराम चव्हाण यांच्याकडून माननीय राष्ट्रीय महामंत्री रेड्डी साहेबांचे स्वागत करण्यात आले.
त्यांनी करावं आणि आपले सोलापूर जिल्ह्यामधून आता पदाधिकारी, बाकीचं कामगार संघटना, बाकीचं जे कुठलेही पदाधिकारी आहेत त्यांनी ह्या मोदी सेवा संघटनामध्ये सामील होऊन आणि साहेबांनी पहिलाच म्हणलेलं आहे की आता सध्याला जे बी पदाधिकारी आहे 50 लोक, आता इथं जे लोक आलेले आहेत ह्या लोकांसाठी सगळे फार्म भरून आणि सगळ्या लोकांसाठी 10-10 लाखा रुपयाचं पहिला त्यांनी हे काम करणार आहे. आणि ते झाले की प्रत्येक ह्यांनी आता 10 लाखाचं काम जर एखादी योजना माध्यमातून जर कामं झालं तर आपण त्यांचं जय जयकार करू शकतो. त्यामुळे वेळ काढून काम करून घर संसार, प्रत्येकाला घर संसार आहे, ते करून हे तुमच्या मागं आपण करता म्हणजे लोकाला आपण काम झालं की बाकीच्याला गोरगरिबा लोकाला त्यांचा बी फायदा व्हायला पाहिजे, हा हेतू आपला आहे. त्यासाठी जर रेड्डी साहेब 25 वर्षापासून मी राजकीय क्षेत्रामध्ये असून आपल्या जीवनामध्ये लई चांगले वाईट लोक आलेले आहेत, पण राजकुमार रेड्डी सारखं साहेबांनी मी बघितलेलं आहे तिच्या मोठंपणा कधीच नाही आणि तो मी असं आहे किंवा काय आहे की माझं सोलापूर जिल्हा तो सोडा अख्खा महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय लेवलचं जे विकास रघुवंशी साहेबांची कोणी भेट घेतली नाही आजपासून. हा साहेबांनी विमानाने प्रवास करून की आमच्या सोलापूर जिल्हा तर सोड महाराष्ट्रामध्ये लोकांनी कुठं काय कोणाची फसवणूक होऊ नये किंवा काय होऊ नये आणि खरंच तिथून काय योजना आहे किंवा काय नाही. तर साहेबांनी मला फोन केलं की साहेब मी तुमचं तिकीट काढलेलं आहे, या. तर आमचं शिमगा असल्यामुळे कार्यक्रम असल्यामुळे काय गेलो नाही, त्यामुळे साहेबांना म्हणलं की तुम्ही जाऊन या साहेब आणि इथले जे बाकीचं जे काय काम आहे आम्ही करू. आणि काल नाही परवा दिवशी सुरेश राठोड तालुका मंत्री त्यांनी होऊन लातूरला कार्यक्रमला आम्ही गेलो आणि तिथे नियोजन केलो, असं असं केलं. आम्ही दोघांनी होऊन साहेबाला एक विनंती केलो की आमच्या सोलापूरमध्ये या आणि बेरोजगारी, बेकारी, बेकार आहे सगळं, लोकांच्या जे अडीअडचणी जर तुमच्या आहेत तिथून जर सुटत असेल तर लय भाग्यवानची गोष्ट आहे. जीवनात लोक येतात, जातात, काम करतात, आश्वासन देतात, ते राजकीय क्षेत्र आहे. पण हे राजकीय क्षेत्र नाही आणि त्यांनाही माहीत आहे. आज साहेबाच्या मुंबईमध्ये दोन जहाज आहेत स्वतःचे. साहेबांनी मला त्या दिवशी उद्घाटन असताना मला बोलवलं होतं, मला गेले नाही. म्हणजे साहेबाचा एक विशेष आहे, कोणाचे बी काम करतात त्याच्यातून चार पैसे कसं भेटावं, त्या माध्यमातून तुम्ही चार पैसे भेटले की खाली कार्यकर्त्याला कसं जगवणार, काय करणार, त्यांनी टेक्निक देतात. त्यांनी पैसे म्हणजे काय खिशातलं काढून देत नाही आपल्याला. आपल्याला तसलेच व्यक्ती पाहिजे की स्वतःहून नॉलेज आणि साहेब इथून असं पैसे भेटतं, असं असं टेंडर भेटलं, टेंडरने 2% जर पैसे जर भेटलं तरी आपल्याला 2 कोटी रुपयाचं काम जर म्हणलं तर 2 लाख रुपये भेटलं, कमिशन भेटलं. कुठून येतं 2 लाख? तर त्यांच्या फोनवर इशाऱ्यावर काम असतं. म्हणून मला एक एवढंच विनंती करतो, जे जे सभासद आपण हो आणि साहेबांच्या कॉन्टॅक्ट नंबर घ्या. आम्ही आणलं सुरेश पवार आणि अशोक चव्हाण आणलं सोलापूर जिल्ह्याचे, ह्यांनी मंत्री दोघं आहे आणि ह्यांनीच करावं असा आमचा काही विचार नाही. तुम्ही साहेबाचा पर्सनल नंबर घेत जावा, कामं करा, तुमचं कामं व्हावं हीच मी तुळजाभवानीला, रामेश्वरला प्रार्थना करतो की तुम्ही साहेबाकडनं जे फायदा करून घ्यायचा आहे वैयक्तिक करत जावा. काय अडचणी असेल तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही आहेत. पण आता साहेबाचं आल्याबद्दल त्यांचं सोलापूर जिल्ह्या वतीने, सगळ्याच्या वतीने आम्ही त्यांचा जबरदस्त सत्कार करायचा आहे. आणि एवढंच बोलून मी दोन शब्द बोलतो. जय भारत, जय श्रीराम.
बंद कर तो दोन.